तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. जे मी तुम्हाला आज काय ते जुगाड केलेलं दाखवणार आहे ते तुम्ही बघू शकता. तर हो का, हे बघितलं का, हा पाईप आहे. किती इंची पाईप आहे ते नाही मला माहिती, पण हा पाईप आहे. आणि इथं मोठा जरा पाईप लावलेला आहे. आणि हे बघा, इथं एक खे- नट लावलाय, खिळा लावलाय थोडक्यात. आणि इथं एक खिळा लावलाय आणि त्याला अशा ह्या लबरा लावले ते. आणि त्याच्यानंतर तो इथं असा कापलाय बरं का पाईप, असं त्याला आकार दिलाय कापून. आणि इथं पण असा कापलेला आहे. आणि इथं बंद झाकण बसवलेलं आहे ह्याला, बंद झाकण पॅक केलेलं आहे इथं, जेणेकरून निघू नये असं. आणि आता तुम्हाला दाखवतो ही जुगाड आमचं कसं काय आहे. तर हा तर बघू शकता ही जुगाड. बघा हे जुगाड कसं केले, नक्की मला कमेंट करून सांगा की हे कसं केलंय, ते चांगलं झालंय का नाही झालं. तर बघू शकता ही विर्या घालण्याची, मकाला विरण्या विर्या घालण्याची पद्धत नवीन केलेली. प्रत्येक झाडागणी वाकस तोपर्यंत. ही बघा, हे अशा प्रकारे विर्या पडतोय. तर हे असं डोकं चालवून ही जुगाड बनवलेलं आहे. तर बघू शकता ही कसं आहे. आणि साध्या आणि सोप्या ह्याच्यात केलेलं आहे, लय बी त्याला खर्च नाही लागत आहे लय. तर हे बघू शकता इथं ऊसाची कांडी लावलेली, असं कर. हा, इथं आतमध्ये ऊसाची कांडी म्हणजे लाकूड थोडक्यात लावलंय की जेणेकरून वर गेले की ते बंद झालं पाहिजे विर्या पडायचा. ते बघू शकता इथं ऊसाची कांडी वाळलेली लावली आहे. ते असं केलं की बंद होतंय आणि असं केलं की त्याच्यावरून नेमका घसरून विर्या खाली पडतोय. हे असं घसरून त्याच्यावरून खाली पडतोय विर्या, नेमका मकाच्या बुडात पडणार आहे. तर इथं वाकायची पण गरज नाही मकाला खाया घालताना. डायरेक्ट वरती आहे ना, इथं आपला बेसिंगचा पाईप कसा असतो तो बेसिंगचा पाईप इथं बसवायचा आहे. अजून इथं बेसिंगचा पाईप बसवायचा आणि त्याच्यानंतर जुनी पोरांचं दप्तर किंवा एखादी पिशवी आहे ना अशी पाठीवर बांधायची आणि बेसिंगचा पाईप जोडला ना त्या पाईपा वाट त्या पिशवीतनं ही विर्या पिशवी पाठीमागं आपल्या अडकवायची आणि पिशवीतनं विर्या त्या बेसिंगच्या पाईपातनं ह्याच्यात जाणार आणि ह्याच्यातून खाली मकाला पोहोचणार. त्यामुळे वाकायची आणि नाही का वाकून खत घालावं लागतं मकाला, मकाच्या पानावर पडलं तर पोगा पण जळतो ना त्याचा, म्हणून साठी हे जुगाड केलेले. तर बघू शकता हे हे असं सक्सेस झालंय बरं का. तर तुम्हाला कोणाला बनवायचं जर असेल तर तुम्ही पण बनवू शकता, असं शेतकऱ्यांना उपयोगी पडण्यासारखं हे जुगाड आहे.
तर बघू शकता हे हे अशा प्रकारे मकाला सगळ्या खत घालून घ्यायचं, वाकायची गरज नाही आणि काय नाही. तर हे असं आमच्या मिस्टरांनी जुगाड केले. तर त्यांचं ती डोकं चाललं, डोक्या डोक्याने त्यांनी केले ती. तर ते सक्सेस होणार नक्कीच आहे, झालंयच थोडक्यात सक्सेस. फक्त आता एक बॅग आणायची राहिली किंवा जुनं पोरांचं दप्तर जे असतं ना सॅक, तर त्या सॅकला सुकट बनवता येतंय. ती पाटकुळी सॅक घ्यायची पाटणीवर पाठीमागं, आपण औषध मारताना पंप कसा पाठीवर घेतो तशा टाईप, आणि ते पाईप हातात ठेवायचं आपल्या. हम्म. तर हे अशा प्रकारे जुगाड केलेले आम्ही. तर आता मकाला खत घालताना मी तुम्हाला व्हिडिओ टाकीलच, कसं खत घालतोय काय करतोय ती. तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण फायदेशीर ठरल, शेतकऱ्यांना फायदेशीर ठरण्याजोगंच आहे जुगाड. तर हे दाखवण्यासाठी मी फक्त व्हिडिओ काढलाय तुम्हाला, मी नंतर खत घालायच्या टायमिंगला पण दाखवील की आम्हाला मकाला खत घालायचंच आहे आता. आणि त्या लबराने काय होतं, डा खाली बी जाते लब्बर आणि वरती पण येते ती, त्याच्यामुळं. तर चला बाय. माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.